नमस्कार. दरम्यान अजितदादा, तुम्ही कोणता मराठा सुखी ठेवलाय? अजून काय अन्याय व्हायचा राहिला? आमच्या हक्काचा असून दिला नाही तो अन्याय वेगळाच. तुम्ही कोणता मराठा सुखी ठेवला? असा थेट सवाल मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना केलाय. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. सरकार म्हणून आम्ही कोणालाही नाराज करणार नाही, कोणावरही अन्याय करणार नाही, हे शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मनोज जरांगे यांना उद्देशून उद्गारले. त्यानंतर मनोज जरांगे यांनी अजितदादांवर थेट विधान करीत सवाल केले आहे. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणाले, त्या परळीच्या लाभार्थी गँगने सर्व वंजारी ओबीसी बदनाम केले. त्या गँगला आता बोलता येईना म्हणून दुसरे नेते बोलावून घेतले आणि इकडे जातीवाद पेटवून दिला. मला दुःख वाटते, आमच्या लेकराबाळाला आरक्षण मिळत आहे तर हे विरोध करत आहेत. यांना किती महाराष्ट्र अस्थिर करायचा आहे, यांचे किती वाईट विचार आहेत हे समोर येते. ओबीसींना आरक्षण मिळताना आमचे लोक समाधानी असायचे. आम्ही लढून मिळवले, यांना लढावे लागले नाही. दिले पण आमच्याच लोकांनी. यांचा जी आर आमच्या मराठ्यांच्या नेत्यांनी दिला. आमचेच इतके वर्ष नुकसान झाले. आमचे आरक्षण तुम्ही इतके वर्ष खात होतात, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. ज्याच्या नोंदी आहे त्यांना दिले पाहिजे हे मत आम्ही जाहीर केलेले आहे, कारण यांच्यासारखा आम्ही जातीवादी नाही. कोणाची लेकराचे वाटोळे आम्ही कधी होऊ देत नाही. आम्हाला विरोध कोण करते? लाभार्थी टोळीचा ऐकून परळीची लाभार्थी टोळी, त्याचा एक डोळा चष्म्याच्या बाहेर यायला लागला आता, असे त्याच्या जवळचेच कार्यकर्ते सांगत आहे. ते अजित पवारांची टोळी विनाकारण ते मराठ्यांचे आणि धनगरांचे भांडण लावायला लागले, असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. परळीची लाभार्थी टोळी अशी आहे की ती प्रत्येक जातीचा वापर करते. मोदी साहेब सुद्धा एवढ्या मताने निवडून नाही आले की मुंडे साहेबांची मोठी मुलगी निवडून आणली मराठ्यांनी. एक सापडून आणलं कुठून तरी हिंडतं तर इकडून तिकडं भुंगार, हे कसलीही भाषा वापरायला लागले, पण यांच्या भाषा आम्ही इथून पुढे नीट करणार आहे. आता या शब्दात मनोज जरांगेंनी अजित पवारांना इशारा दिला आहे.